कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शत्रू सैन्याची आक्रमणे, वेढे, तोफांचा भडीमार आणि परकीयांच्या माऱ्यापुढे अभेद्य ठरणारा वेंगुर्ले तालुक्यातील निवती किल्ल्याच्या अस्तित्वाची सध्या धडपड सुरू आहे. तटबंदी, बुरुज, महादरवाजा झुडपांनी पोखरल्याने धोका निर्माण झाला आहे. अलीकडेच स्वयंसेवी संस्थांनी परिसरातील वाढलेले झाडे झुडपे हटवली असली तरी किल्ल्याला काटेरी झाडांचा वेढा कायम आहे. निसर्गाचे वरदान लाभलेल्या भोगवे चौपाटीवर कर्ली खाडीच्या मुखाशी उभारलेला निवती किल्ला सध्या शेवटची तग धरून उभा असल्याचे दिसून येत आहे. महादरवाजा, तटबंदी कोसळली असून खंदक पूर्णतः बुजलेले आहेत. किल्ल्याच्या मधोमध असणारी इमारत देवड्या नामशेष होण्याच्या मार्गावरती आहेत. या किल्ल्यावरती नोव्हेंबर, डिसेंबर आणि एप्रिल मे महिन्यात सहली मोठ्या प्रमाणात येतात. पर्यटनदृष्ट्या निवती गाव विकसित झाले असले तरी पर्यटकांना निवती किल्ल्यावरती जाताना झाडी झुडपे यातून जावे लागते. या किल्ल्यावरती जाण्यासाठी योग्य असा रस्ता नाहीये, त्यामुळे प्रशासनाने या किल्ल्याची डागडुजी करावी, यामुळे येथील पर्यटन व्यवसायाला चालना मिळेल असे स्थानिक पर्यटन व्यावसायिकांचे म्हणणे आहे.
आणि ते किल्ल्याची दुरुस्ती करावी, जेणेकरून तो पुरातन काळातील शिवाजी महाराजांचा किल्ला आहे आणि हा एक असा किल्ला आहे की त्या ठिकाणून तुम्हाला भोगवे दिसते, दुसरं समोरचं लाईट हाऊस दिसतं, इकडे या साईडला तुम्ही खवणे ही साईड दिसते, वेंगुर्लाचे काही भाग दिसतो. त्यामुळे हा शिवाजी महाराजांनी त्या हेतूने हा किल्ला बांधलेला होता की जेणेकरून तिथे बसल्यानंतर चारही बाजूला शत्रूंवर नजर ठेवता येईल आणि त्याची अत्यंत वाईट परिस्थिती त्याची प्रशासनाने तातडीने दखल घेऊन त्या किल्ल्याची डागडुजी करावी व जगभरातून येणाऱ्या पर्यटकांसाठी ते एक वेगळं असं एक स्थान आहे. किल्ले निवती किल्ला हा पुरातन काळातील किल्ला आहे आणि त्याची प्रशासनाने योग्य प्रकारे डागडुजी करून येणाऱ्या पर्यटकांना त्याचा लाभ द्यावा.